जय मोरया. सर्वप्रथम सुरू असलेल्या भाद्रपद गणेशोत्सवाच्या सर्व भाविक भक्तांना श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने खूप खूप सदिच्छा शुभेच्छा. दोन हजार चोवीस चोवीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या दरम्यान भाद्रपद गणेशोत्सव संपन्न होत आहे. दोन चोवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट हे मुक्तद्वार दर्शन आणि द्वारयात्रा या कालावधीमध्ये संपन्न होत असताना बाप्पांच्या पालखीचं हे चारी पूर्वद्वार, दक्षिणद्वार, पश्चिमद्वार आणि उत्तरद्वार या दिशेला पालखी पालखी जाऊन पालखी सोहळा संपन्न झाला. मोठ्या प्रमाणे द्वारकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेत आपल्या द्वारयात्रा आज पूर्ण केल्या. यामध्ये येणारा प्रत्येक भाविकाला तत्काळ दर्शन कसं देईल देता येईल यासाठी देवस्थानने चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की लाखो भाविकांनी बाप्पांना स्पर्श करून दर्शन घे दर्शनाचा लाभ घेतला. यामध्ये आपल्या परिसरातील ना तालुक्यातील, जिल्ह्यातील नागरिक, भाविक भक्त मोठ्या प्रमाणे यामध्ये सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे विविध पदाधिकारीही येऊन पदाधिकाऱ्यांनीही येथे येऊन बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. सगळ्यांसाठी जलद दर्शन कसं करता येईल किंवा दर्शन घेता येईल यासाठी दे देवस्थानी पूर्वतयारी केलेली होती आणि त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रत्येकाला दर्शन घेता आलं. भाविकांना दर्शन मंडपामध्येच पाण्या पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली होती. त्याच पद्धतीने परिसरामध्ये ठिकठिकाणी पाण्याचे पाणी पुरवठाही देवस्थानच्या वतीने करण्यात आलेला होता. येणाऱ्या भाविकाच्या आरोग्य आरोग्याच्या तक्रारी आल्या तर त्या दूर करण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्य कर्मचारी हे स पूर्ण वेळ येथे सेवेत होते. त्याच पद्धतीने खरं तर आपलं शिरूरचे तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे बी डी ओ साहेब, पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आणि आपल्या भागाचे डी वाय एस पी साहेब यांच्या माध्यमातून यात्रेची पूर्वतयारी करण्यात आली होती आणि प्रत्येक विभागाला त्या पद्धतीने त्या सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी एकत्रित येऊन ही यात्रा सं चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी सगळ्यांचं मोठ्या प्रमाणात योगदान लाभलं. यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, त्याचप्रमाणे महावितरण असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, अग्निशामक दल असेल आणि रांजणगाव देवस्थान ट्रस्टचे सर्व कर्मचारी असतील, त्याच पद्धतीने ही पालखी सोहळा संपन्न करण्यासाठी असणारे मानकरी असतील, गावातील सेवेकरी असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून ही यात्रा अतिशय उत्तमरित्या पार पाडण्यामध्ये पा पार पाडत आहे. आणि ब बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांनीही गर्दी केलेली आहे. बाप्पाच्या दर्शनानंतर भाविकांना महाप्रसादाचंही नियोजन करण्यात आलं होतं. आता भाद्रपद यात्रा ही अगदी आनंदात उत्साह साजरा करत असताना बाप्पाच्या संपूर्ण मंदिर मंदिर परिसराला आकर्षक फुलं सजावट करण्यात आली होती आणि संपूर्ण परिसर हा विद्युत रोषणाने उजळून उजळून निघालेला होता. अशा पद्धतीने सगळ्यांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्ट आणि आपले सगळे अधिकारी वर्ग यांच्या माध्यमातून देवस्थान चालू असलेला हा भाद्रपद गणेशोत्सव अगदी आनंदात उत्साहात पार पडत आहे. यामध्ये प्रामुख्याने देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त ओमकारजी देव, उपाध्यक्ष संदीपजी दौंडकर साहेब, त्याचप्रमाणे खजिनदार विजय काका देव, देवस्थान ट्रस्टचे सचिव तुषारजी पाचुंदकर यांचं खरं तर मोलाचं सहकार्य या यात्रा संपन्न करण्यामध्ये लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे धार्मिक कार्यक्रमामध्ये देवस्थानचे पुजारी प्रसाद काका कुलकर्णी, त्याचप्रमाणे मंदार काका कुलकर्णी यांचंही मोलाचं योगदान या यात्रेमध्ये आहे. त्याचप्रमाणे आपल्या पोलीस स्टेशनचे P I Waghmode Saheb, D Y S P Saheb Prashantji Dole Saheb, tehsildar Saheb, B D O साहेब यांचंही मोलाचं योगदान ही यात्रा चांगल्या प्रकारे संपन्न करण्यामध्ये लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे रांजणगाव ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांचंही सहाय्य मोठ्या प्रमाणात देवस्थान ट्रस्टला यात्रा संपन्न करण्यामध्ये लाभलेलं आहे. खरं तर देवस्थान ट्रस्टचे जे काही कर्मचारी आहे त्यांची सेवा ही अत्यंत महत्त्वाची आहे. गेली चार दिवस रांजणगाव देवस्थान ट्रस्टचे कर्मचारी ही अगदी दि अहोरात्र ही यात्रा चांगल्या प्रकारे संपन्न करण्यासाठी पुरे पुरेपूर प्रयत्न करत आहे. आणि यामध्ये विशेषतः देवस्थानचे व्यवस्थापक बाळासाहेबजी गोरे, दुसरे व्यवस्थापक पांडुरंगजी चोरगे असतील, त्याचप्रमाणे खरं तर ज्यांचं मोलाचं वाटा यामध्ये म्हणता येईल असे देवस्थानचे अकाउंटंट संतोष रणपिसे यां आणि त्याचप्रमाणे रांजणगाव देवस्थानचे सर्वच कर्मचारी हे आणि सगळ्याच मावशा आणि त्याचप्रमाणे रेस्क्यू फोर्स यांचंही योगदान ही यात्रा संपन्न करण्यामध्ये मोठा सहभाग आहे. खरं तर ही यात्रा संपन्न होत असताना आवश्यक सेवांमध्ये असेल तर सुसज्ज पार्किंगची सेवा जे करता येते त्यांचं सगळ्यांचं मोलाचं योगदान यामध्ये लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे चप्पल स्टँड असेल, अन्नछत्र विभाग असेल देवस्थानचा, त्याच्यामार्फत महाप्रसाद खरं तर भाविक भक्त आणि पालखी सोहळ्यामध्ये द्वारयात्रेमध्ये सहभागी असणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांसाठी देण्यात येत होत आहे. त्यांनी त्यां त्यांच्या जबाबदारी अगदी चांगल्या प्रकारे या यात्रा काळामध्ये पार पाडल्या. त्याचप्रमाणे परिसर स्वच्छतेमध्ये प्रामुख्याने व्ही व्ही जी कर्मचारी असतील यांनीही खूप चांगल्या प्रकारे सेवा संपन्न केली. त्याचप्रमाणे स्वकाम सेवा यांनीही यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांच्या सेवा देवस्थानच्या यात्रा काळामध्ये देण्यात आलेल्या आहेत. महावितरण विभागानेही विद्युत पुरवठा चार दिवस सुरळीत ठेवून यामध्ये चांगल्या प्रकारे देवस्थान ट्रस्टला सेवा देण्याचं काम केलं. या दरम्यानमध्ये विविध धार्मिक धार्मिक विधी हे संपन्न होत असताना यामध्ये देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त ओमकारजी देव, त्याचप्रमाणे देवस्थानचे पुजारी यांच्या माध्यमातून धार्मिक विधी अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडण्यात आले. देवस्थानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन नियोजन करण्यात आलं होतं आणि यामध्ये जिल्ह्यातील अनेक भजनी मंडळांनी सहभाग घेऊन आपली भजन सेवा ही श्रीच्या चरणी समर्पित केली. त्याचप्रमाणे बाप्पाचे पालखी वाजत गाजत खरं तर प्रस्थान करण्यासाठी विविध पथकं आणि आपण नियोजन पथकांचं नियोजन आपण इथे केलं होतं आणि बाप्पाच्या पालखी सोहळ्यासाठी खरं तर पुणे जिल्ह्यातील नामांकित असे विविध ढोलताशा ढोलताशा आणि झांज पथक यांच्या गजरामध्ये पालखीचं प्रस्थान करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये अगदी जय मोरया मंगलमूर्ती मोरया या नामघोषाने अगदी रांजणगाव परि परिसर हा दुमदुम गे दुमदुमून गेलेला आपल्याला दिसून येत होता. त्याच्याच जोडीला गावचे जे काही पारंपरिक वाद्य वाद्य वाजवणारे आपले सगळे सेवेकरी होते त्यांच्याही पारंपरिक वाद्याने या पालखी सोहळ्याला वेगळीच रंगत आलेली आम्हाला पाहायला मिळाली. रांजणगाव देवस्थानच्या वि विकासासाठी शासनाच्या माध्यमातून विविध विभागांअंतर्गत श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्टच्या विकासासाठी आणि परिसर सुधारण्यासाठी जवळजवळ सव्वीस कोटीचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि येत्या काळात भक्तनिवास असेल, परिसर विकास असेल यासाठी तो निधी खरं तर वापरण्यात येणार आहे. रस्त्यांची दुरुस्ती असेल, पालखी मार्गाचे रस्ते असेल त्यांच्या दुरुस्ती दुरुस्तीसाठी हा निधी खरं तर पडलेला आहे आणि या निधीचा योग्य प्रकारे वापर करून भाविकांसाठी मग रस्ते असतील, परिसरातील विविध सुखसुविधा असतील यासाठी त्याचा चांगल्या प्रकारे वापर करून भक्तांसाठी ह्या सेवा लवकरात लवकर उपलब्ध कर करून देणार देना देण्यात येणार आहे. श्री क्षेत्र महागणपती देवस्थान ट्रस्टचे सगळेच विश्वस्त मंडळ येणाऱ्या या कार्यामध्ये अगदी चांगल्या प्रकारे सहभाग घेऊन भक्तांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतं.